नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 मार्च सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसंच येणाऱ्या दिवसात राज्याच्या वातावरणात काय बदल अपेक्षित आहेत, सविस्तर अंदाज पाहूयात. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सध्याची जर आपण वाऱ्याची स्थिती पाहिली, तिकडे दक्षिण भारतामध्ये पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा एक कमदाबाचा पट्टा हा सक्रिय झालेला आहे आणि या कमदाबाच्या पट्ट्यामुळे तुम्ही पाहू शकता की तमिळनाडूच्या भागांमध्ये पावसाने जोर पकडला आहे. मेघगर्जनेसह जोरदार काही ठिकाणी पाऊस पडतोय. चेन्नईमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. या व्यतिरिक्त राज्याच्या दक्षिण भागात दक्षिण पूर्वेकडून येणारे वाऱ्यांचा वेग वाढला आहे, त्यामुळे या ठिकाणचं तापमान हे थोडंसं इतर भागांच्या तुलनेत राज्यात थोडंसं थंड पाहायला मिळतंय. कोकण किनारपट्टीला पूर्वेकडचे वारे वाहत आहेत, त्यामुळे तापमान वाढलेलं आहे. उष्णतेची लाट किंवा उष्ण दमट हवामान पाहायला मिळते. विशेष राज्यात कुठेही ढग नाहीत. फक्त आज इकडे नाशिकच्या पश्चिमेकडील भागांमध्ये एक दुसऱ्या गावामध्ये एक हलकंसं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळालं. बाकी राज्यात विशेष काही ढगाळ वातावरण सध्या नाही. आणि येत्या काही दिवसात जर आपण अंदाज पाहिला तर हे वाऱ्यांमुळे दक्षिणेकडील जो काही तापमानाचा पारा आहे तो थोडासा इतर भागांच्या तुलनेत कमी राहील. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी ह्या पुढील 2 दिवस तरी जास्त उष्णता वाढेल. 1-2 दिवसानंतर कोकण किनारपट्टीची उष्णता थोडी कमी होईल आणि विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपासचा जो भाग आहे या ठिकाणीच उष्णता अधिक राहील. तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक या पट्ट्यात पाहायला मिळेल आणि उष्णतेची लाट पाहायला मिळेल. आणि या उष्णतेच्या लाटेमुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपासच्या भागातून एक कमदाबाचा पट्टा हा सक्रिय झालेला पाहायला मिळेल आणि या कमदाबाच्या पट्ट्याच्या प्रभावाने साधारणतः 21 तारखेपासून किंवा 21 तारखेनंतर या ठिकाणी वातावरणात बदल होईल, हवामानात बदल होईल. तुरळक ठिकाणी गडगडाट किंवा पावसाचे ढग विकसित होतील. पण हा पाऊस नक्की किती क्षेत्रावर होईल किंवा याच्यामध्ये अजून शक्यता थोडी येत्या काही दिवसात जर हीच शक्यता बनत राहिली तर कन्फर्म होईल की पाऊस होणार आहे. आत्ता थोडीफार शक्यता दिसते की कमदाचा पट्टा बनेल, ढगाळ वातावरण होईल आणि झालाच पाऊस तर इकडे तेलंगणा छत्तीसगडमध्ये तर होईलच, पण राज्याच्या दक्षिणेकडील जे काही भाग आहे विदर्भाचे किंवा मराठवाड्याचे त्या ठिकाणी पाऊस होईल की नाही त्या संबंधित अजून येत्या दिवसामध्ये काहीतरी स्पष्टता येईलच. तसेच साधारणतः इकडे सिंधुदुर्ग, गोवा कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास जो काही भाग आहे या ठिकाणी 14 तारखेच्या आसपास ढगाळ हवामानासह थोडासा पाऊस होण्याची शक्यता ही पाहायला मिळते. बाकी राज्यात सध्या तरी इतर ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज नाही. तापमानाचं जर बोलायचं गेलं तर उद्या इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाण्याचे उत्तर भाग, अकोला, अमरावतीचा भाग आहे, चंद्रपूरचे भाग आहेत, वर्धा, नागपूरच्या आसपासचे भाग आहेत. तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक पाहायला मिळू शकतं.
तसेच इकडे ठाणे, पालघर, रायगडच्याही काही भाग आहेत किनारपट्टीपासून दूर, त्या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक तर काही ठिकाणी 42 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळेल. रत्नागिरी, सिंधुदुर्गचे किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान साधारणतः 38 ते 40 किंवा काही ठिकाणी 40 अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक राहील. मात्र किनाऱ्यालगत असलेले भाग आहेत मुंबई, ठाणे, पालघरपासून ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत या ठिकाणचं तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा काही ठिकाणी 35 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. तसेच पुणे, साताऱ्याचा काय भाग आहे, हा जो काय दक्षिण मध्य महाराष्ट्राचा थोडासा भाग आहे, या ठिकाणी जे तापमान आहे इतर भागांच्या तुलनेत थोडंसं कमी, म्हणजे साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. मात्र सांगली, सोलापूर शहराच्या आसपासचं तापमान हे 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, त्यानंतर नांदेडचा भाग आहे, हिंगोलीचा भाग आहे, राहिलेला विदर्भातील भाग आहेत, या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. म्हणजे हा थोडासाच भाग आहे ज्या ठिकाणी पूर्वेकडचे वारे थोडेसे वेगाने वाहत आहेत, त्यामुळे या पट्ट्यात थोडंसं तापमान इतर ठिकाणच्या तुलनेत कमी राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.